की जे नवमतदार आहेत, जे पहिल्यांदा मतदान करतायत, की आम्ही का मतदान करावं, आम्ही कोणाला मतदान करावं, की मतदान कसं करावं, या सगळ्या युवक युवतीला कुठेतरी एक मार्गदर्शन झालं पाहिजे. भारताच्या ह्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये एक कोटी ऐंशी लाख पेक्षा जास्त युवक युवती आहेत. कोणत्या तरी भावनिक प्रलोभनांना बळी पडून आपण मतदान करता कामा नये, कुठल्या तरी खोट्या आश्वासनांना बळी पडून आपण मतदान करता कामा नये. मतदान करत असताना काही उमेदवारामध्ये कोणत्या गोष्टी पाहिल्या पाहिजे, आपला उमेदवार कसा असला पाहिजे, तुमच्या शंकांचं मी निरसन करेल की तुम्ही मला सांगा तुमच्या मनात काय शंका आहे, त्याचे त्यांनी कोणते मुद्दे उचलले पाहिजे, त्यांनी लोकसभेत कसं काम केलं पाहिजे, हे सगळ्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. नमस्कार. सध्या देशामध्ये, राज्यामध्ये, आपल्या सगळ्याच भागांमध्ये loksabha निवडणुकीचं वारं मोठ्या प्रमाणावर वाहत आहे. प्रत्येक जण, प्रत्येक राजकीय पक्ष, प्रत्येक उमेदवार आपल्याकडं वेगवेगळ्या गोष्टी घेऊन येत असेल, आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या आश्वासनं देत असेल. अशा परिस्थितीमध्ये चांगल्या चांगल्या माणूस संभ्रमावस्थेत पडतो, तर मग नवीन मतदाराने नेमकं करायचं काय? आपण पाहतो की आज देशामध्ये करोडोच्या संख्येने मतदारांची संख्या तयार झालेली आहे. जगातील सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आपण आता भारताकडे पाहतो आहे. भारताच्या ह्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एक कोटी ऐंशी लाखपेक्षा जास्त पहिल्यांदा मतदान करणारे युवक युवती आहेत. तर सुमारे अठ्ठावीस कोटी युवक युवती हे तीस वयाच्या आतले हे या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहेत. अशा भव्य दिव्य अशा लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होण्याची प्रत्येकाचीच इच्छा आहे. प्रत्येकाची इच्छा आहे की मीही मतदान केलं पाहिजे, मीही देशाच्या या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये भाग घेतला पाहिजे, मी पण माझं योगदान याच्यामध्ये दिलं पाहिजे, अशी प्रत्येक युवकाची आणि युवतीची भूमिका आहे. मात्र अनेक वर्ष मतदार मतदान करतायत आणि एखाद्या जर वयस्कर मतदाराला जरी तुम्ही विचारलं की मतदान कसं करावं, मतदान कोणाला करावं, मतदान का करावं, तर त्याचे देखील प्रश्नांचे उत्तरं देणं त्यांच्या दृष्टीने अतिशय अवघड होऊन बसतं. ही जर अवस्था असेल तर मग नवीन मतदाराने नेमकं करायचं काय? आणि म्हणूनच मध्यंतरीच्या काळामध्ये माझा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला, ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मतदानाचं महत्त्व काय. आजही आपण पाहतो की जगातली जे आपण लोकशाहीची जर चर्चा केली तर भारताची लोकशाही ही सगळ्यात मोठी लोकशाही आहे. मात्र सगळ्यात परिपक्व लोकशाही ज्याला म्हणतो ती अमेरिकेसारख्या देशाची किंवा पाश्चात्य देशांची लोकशाही ही सगळ्यात परिपक्व लोकशाही आपण मानतो. का आपण मानतो ते? कारण तिथल्या मतदारांना विचार करण्याची, मतदान विचारसरणीवर करण्याची, मतदार करत असताना काही उमेदवारामध्ये कोणत्या गोष्टी पाहिल्या पाहिजे, आपला उमेदवार कसा असला पाहिजे, आपण ज्या पक्षाला मतदान करतोय तो पक्ष कसा असला पाहिजे, त्याची विचारधारा काय असली पाहिजे, त्याचे धोरणं काय असले पाहिजे, यावर विचार करून मतदार मतदान करत असतात. मात्र आपल्या भारतामध्ये एका सर्वेक्षणात असं लक्षात आलं आहे की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदार हे मतदान केंद्रामध्ये गेल्यावर त्या ई व्ही एम मशीनचं बटन दाबताना निर्णय घेतात की नेमकं मतदान कोणाला करायचं आहे आणि उरलेले पन्नास टक्के कशा पद्धतीने मतदान करता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अशा परिस्थितीमध्ये जर मतदार जर संभ्रमावस्थेत असतील तर नेमकं त्याला मार्गदर्शन करायला कोण आहे, ही परि ही हा प्रश्न माझ्यासमोर काही माझ्या मित्रमंडळींनी व्यक्त केला आणि त्यातूनच एक कल्पना सुचली की जे नवमतदार आहेत, जे पहिल्यांदा मतदान करतायत किंवा दुसऱ्यांदा मतदान करतायत, ते युवक आहेत, युवती आहेत आणि त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की आम्ही का मतदान करावं, आम्ही कोणाला मतदान करावं, मतदान करण्याची प्रक्रिया काय आहे. या सगळ्या युवक युवतीला कुठेतरी एक मार्गदर्शन झालं पाहिजे आणि म्हणून आज या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी आपल्यासमोर एक प्रस्ताव घेऊन येत आहे की आपल्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर आपण खालील दिलेल्या या नंबरवर आपण Missed Call द्यावा. आपण जर Missed Call दिला आणि तो नंबर माझ्याकडे आला तर मी आपल्याशी संपर्क साधेल आणि एक मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून मी आपल्याशी संवाद साधेल. आपण मला प्रश्न विचारू शकता. या राजकीय प्र प्रक्रियेतला एक कार्यकर्ता म्हणून मी दोन हजार सालापासून विद्यार्थी चळवळीतून राजकारणाला सुरुवात केलेली आहे. मी एन एस यू I या विद्यार्थी संघटनेमध्ये कार्यरत होतो. नंतर मी दहा वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे. मी युवक काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि आता मी महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सदस्य म्हणून, आमदार म्हणून काम करतो आहे. या सगळ्या माझ्या अनुभवाचा आणि माझ्याकडं जे ज्ञान त्या छोटं थोडंफार लोकशाही प्रक्रियेच्या बाबतीमध्ये असेल ते ज्ञान माझ्या तरुण मित्रमैत्रिणींना द्यावं आणि ते जर कन्फ्युज्ड असतील, ते जर संभ्रमावस्थेत असतील तर त्यांना कुठंतरी मदत करावी या हेतूने खऱ्या अर्थाने मी हा उपक्रम चालू करतो आहे. तर आपण जर कोणी कन्फ्युज्ड असाल की आपण का मतदान करावं, कोणाला करावं, कसं करावं, तर आपण Missed Call द्या आमच्या त्या खालील दिलेल्या नंबरवर, आपल्याशी संपर्क साधू, आपल्याशी चर्चा करू, तुमच्या शंकांचं मी निरसन करेल आणि आपल्याला या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला एक मदत करण्याची भावना मी या ठिकाणी ठेवेल. खरं तर ही प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. लोकशाही ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. आपल्या देशाने संसदीय लोकशाहीचा अवलंब केलेला आहे. या संसदीय लोकशाहीमध्ये देशातलं एक महत्त्वाचं सभागृह हे लोकसभेचं सभागृह आहे. तसं तर आपल्या देशात संसदीय कार्यपद्धतीमध्ये दोन सभागृह आहेत, एक rajyasabha आहे, एक loksabha आहे. राज्यसभेला आपण सर्वोच्च सभागृह मानतो, ते वरिष्ठ सभागृह आहे. मात्र त्याच्यामध्ये निवडून जाणारे जे सदस्य असतात, जे राज्यसभेचे खासदार होतात, ते वेगवेगळ्या पद्धतीने निवडून जातात. त्यामध्ये काही खासदार हे राज राष्ट्रपती काही चांगल्या क्षेत्रातल्या लोकांना नामनिर्देशित करून तिथे संधी देत असतात काम करण्याची. काही खासदार जे आहेत ते आमदारांमधून, वेगवेगळ्या विधानसभेचे जे आमदार असतात प्रत्येक राज्यातले, त्यांच्यामधून निवडून जातात. आणि काही खासदार जे आहेत ते या ठिकाणी राज्य केंद्र शासनाच्या शिफारसीवरून राष्ट्रपती त्याची नियुक्ती करत असते. म्हणून rajyasabha जे आहे ते वरिष्ठ सभागृह या ठिकाणी आहे. त्याचबरोबर loksabha जे आहे हे अत्यंत महत्त्वाचं लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींचं सभागृह ज्याला म्हणतो, प्रत्यक्ष लोकांनी निवडून दिलेल्या, कारण राज्यसभेत जे निवडून जातात त्याला आपण अप्रत्यक्ष लोकशाही म्हणतो. अप्रत्यक्ष पद्धतीने ते लोक निवडून जात असतात, कारण आपण आमदारांना निवडून देतो आणि आमदार मतदान करून rajyasabha सदस्याला निवडून देत असतात. मात्र लोकसभेला जे खासदार निवडून जातात त्यांना प्रत्यक्षरित्या आपण मतदान करत असतो आणि या rajyasabha आणि लोकसभेचे मिळून जे खासदार तयार होतात त्या खासदारांमधून एक प्र प्रधानमंत्री बनतो, एक पंतप्रधान बनतो आणि तो पंतप्रधान किंवा ती पंतप्रधान या देशाला एक मंत्रिमंडळ देतात आणि त्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून या देशाचा कारभार चालवला जातो. ही आहे आपली संसदीय लोकशाहीची पद्धत. आणि म्हणून या अत्यंत महत्त्वाच्या अशा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मतदान केलंच पाहिजे. हे मतदान करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती पाहता, किंबहुना मागच्या पंधरा वीस पंचवीस वर्षातली राजकीय परिस्थिती पाहता आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न येतो की कशासाठी आपण मतदान करायचं आणि राजकारणाप्रती एक घृणा आपल्या सामान्य माणसाच्या मनामध्ये तयार झालेली आपण पाहतो आहे. राजकारणी अनेक जे आहे ते भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये जखडलेले असतात. अनेक राजकारणी जे आहे ते त्यांच्या वागण्या बोलण्यातून सामान्य माणसाची मन दुखवत असतात. अनेक राजकारणी जे आहेत त्यांना आपण निवडून एका पक्षात देतो, काम करत असताना मात्र ते वेगळ्या पक्षात जाऊन कामं करतात. असे अनेक प्रकार आपल्या समोर येत असतात आणि त्याच्यातूनच एक घृणा निर्माण होण्याची सुरुवात खऱ्या अर्थाने राजकारण्यांप्रती झाली आणि त्याच्यातून एक मोठा वर्ग या समाजातला असा आहे का तो असा विचार करू लागला की मतदान करण्याची आवश्यकताच नाही, आपण मतदानाला जायलाच नको. कारण हे करत हा विचार करत असताना आपण मात्र ह्या गोष्टीचा विचार करत नाही की हे मतदान करणं ही आपली जबाबदारी आहे. या देशाचा गाडा चालवणाऱ्या, या देशाला राज्यकारभार करणाऱ्या जे आपल्यासाठी आहे, लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे राज्य म्हणजे लोकशाही आणि या राज्यकारभाराची चावी आपण ज्याच्या हातात देतो त्या निवडणुकीमध्ये मात्र आपण मतदान करत नाही आणि नंतर मात्र आपण या कारभारावर तक्रारी करत बसतो, धोरणांवर तक्रारी करत बसतो. आणि म्हणून हे असं चालणार नाही. आपल्याला मतदान केलंच पाहिजे आणि मतदानाला जात असताना काही ठराविक गोष्टींचा विचार करून आपण मतदान केलं पाहिजे. कोणत्या तरी भावनिक प्रलोभनांना बळी पडून आपण मतदान करता कामा नये, कुठल्या तरी खोट्या आश्वासनांना बळी पडून आपण मतदान करता कामा नये, कुठल्या तरी जाहिरातींना प्रलोभनांना बळी पडून आपण मतदान करता कामा नये. तर मतदान करत असताना आपला उमेदवार कसा असावा, आपला खासदार कसा असावा, त्याच्यामध्ये कोणते गुण असले पाहिजे, कोणत्या चांगल्या गोष्टींकडे त्यांनी काम केलं पाहिजे, आपल्या भागातल्या कोणत्या विकासाच्या मुद्द्यांवर त्यांनी काम केलं पाहिजे, आपल्या भागातले मुद्दे राष्ट्र पातळीवर राज्य पातळीवर त्यांनी कशा पद्धतीने मांडले पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपला खासदार ज्या लोकसभेमध्ये जाणार आहे ती loksabha या देशाचं परराष्ट्र धोरण ठरवणार आहे, ती loksabha या देशाचं आर्थिक धोरण ठरवणार आहे, ती loksabha या देशाचं अर्थकारण चालवणार आहे.
मग ती loksabha आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची loksabha आहे. किती दिवस या भारतातल्या लोकांनी रेशन कार्डच्याच अन्नावर जगण्याचं स्वप्न पाहावं? किती दिवस भारतातल्या या नागरिकांनी रोजगार हमीच्या कामावरच जाण्याचं स्वप्न पाहावं? किती दिवस आमच्या या भारतीय नागरिकांनी फक्त महासत्ता बनण्याचं स्वप्नच पाहावं? मात्र ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेपासून आपण जर लांब गेलो तर मला असं वाटतं की आपलं स्वप्न हे कायम स्वप्नच राहील. आणि म्हणून आपल्याला जर ह्याच्यात भाग घ्यायचा असेल तर प्रत्यक्षरित्या आपण काम केलं पाहिजे. आज आपण पाहतो की तिकडं इराण आणि इस्रायलचं युद्ध सुरू झालेलं आहे, तिकडे युक्रेन आणि रशियाचं युद्ध चालू आहे. हे सगळे युद्ध चालू असताना भारताची भूमिका नेमकी त्याच्यात काय असली पाहिजे? अमेरिकेमध्ये ज्या पद्धतीने आज आपण पाहतो की उद्योगधंदे वाढतायत, तसे उद्योगधंदे भारतात आले पाहिजे, त्यासाठी भारताची भूमिका काय असली पाहिजे? आपल्या देशातला आज अडोतीस टक्के जो जी लोकसंख्या आहे ती दारिद्र्य रेषेच्या खाली आहे, ती दारिद्र्य रेषेची खालची लोकसंख्या ही वर कशी आली पाहिजे? या देशातल्या प्रत्येक माणसाला चांगलं अन्न, पाणी, निवारा हे कसं मिळणार? त्याच्या हाताला काम कसं मिळणार? जे लाखोच्या संख्येने आमचे मुलं मुली आज शिक्षण घेऊन बाहेर पडतायत त्यांच्या हाताला काम कसं मिळणार? हे सगळं ठरवण्याचं काम सरकार करत असतं आणि ते सरकार निवडण्याचा अधिकार तुम्हाला या राज्यघटनेने दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली जी घटना समिती तयार झाली, मसुदा समिती तयार झाली, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जी घटना तयार करून आपल्या देशाला दिली, त्या घटनेत सगळ्यात मूलभूत अधिकार आपल्याला जो दिला तो मतदानाचा अधिकार दिला. ज्या अधिकाराची, ज्या मताची किंमत अंबानींच्या मतालाही तीच किंमत आहे आणि आपल्या मतालाही तीच किंमत आहे. या सगळ्यांना एका लेव्हलला आणून ठेवण्याचं काम आणि मताच्या प्रत्येकाच्या मताला समान अधिकार देण्याचं काम जे केलं ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेने केलेलं आहे. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना आव्हान करायचं आहे की आपण हे सगळं करत असताना मला असं वाटतं की आपण पुढं आलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे आणि ते मतदान करत असताना आपण सगळ्यांनी विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. नुसतं मतदानाला जायचं, माझ्या आज मला सांगतो की हे जे नवीन मतदार आहेत, जे अठरा वर्ष वीस वर्ष वयाचे पहिल्यांदा मतदान करतायत, त्यांना जर त्यांच्या घरात त्यांनी जर विचारलं त्यांच्या आईवडिलांना की बाबा माझं नाव आता मतदार यादीत आलंय, मी काय करू? बाबा जर congress चे असतील तर बाबा म्हणेल जा congress ला मतदान कर. बाबा जर भाजपचे असतील तर बाबा म्हणेल जा भाजपला मतदान कर. त्या घरामध्ये ज्या विचारसरणीपासून लहानपणापासून असेल ते सांगतील की जा त्याच पक्षाला मतदान कर. उमेदवार पाहिला जाणार नाही, त्या उमेदवाराच्या क्वालिटीज पाहिल्या जाणार नाही, त्या उमेदवाराचे धोरणं काय आहे ते पाहिले जाणार नाही, त्याचा आपल्या स्थानिक प्रश्नांविषयी, राष्ट्रीय प्रश्नांविषयी, राज्याच्या प्रश्नांविषयी काय अभ्यास आहे ते पाहिलं जाणार नाही. आणि मग अशा परिस्थितीत जर आपण मतदान करायला लागलो तर मला असं वाटतं का ते लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. आणि म्हणून या सगळ्या पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा मतदान करणाऱ्या माझ्या तरुण मित्रमैत्रिणींसाठी मी हा उपक्रम घेऊन आलेलो आहे. मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, तुमच्याबरोबर चर्चा करण्यासाठी, तुमच्याबरोबर डिस्कस करण्यासाठी आलेलो आहे की तुम्ही मला सांगा तुमच्या मनात काय शंका आहे, की माझ्या अमुक अमुक उमेदवाराबद्दल तुमचं काय मत आहे, त्याचे त्यांनी कोणते मुद्दे उचलले पाहिजे, त्यांनी लोकसभेत कसं काम केलं पाहिजे, हे सगळ्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. आणि मला खात्री आहे की मी अनेक जणांना त्याच्यातून योग्य मार्गदर्शन करू शकेल आणि योग्य निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी मी तुम्हाला मदत करू शकेल की का मतदान करावं, कोणाला करावं, कसं करावं, हे सगळं तुम्हाला सहकार्य आणि मदत करण्यासाठी मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. आपल्याला खाली दिलेल्या नंबरवर आपण सगळ्यांनी Missed Call द्यावा. आपण Missed Call दिल्यानंतर आमच्या कार्यालयातून आपल्याला संपर्क साधला जाईल आणि तो संपर्क साधल्यानंतर आपल्याशी चर्चा केली जाईल आणि मी देखील प्रत्यक्ष आपल्याशी चर्चा करेल. आपल्या मनात ज्या शंका कुशंका असतील त्या काढेल आणि निश्चितच आपल्याला त्याच्यामध्ये मदत करण्याची एक भूमिका या निमित्ताने राहिलेली आहे. खरं तर हे लोकशाहीचं एक महाकुंभ आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये चालू आहे. खरं तर जगामध्ये अनेक निव म्हटले एकशे चौतीस देशांमध्ये यावेळेस निवडणुका होत आहेत याच दोन हजार चोवीस सालामध्ये. तर अर्थात त्याच्यातली सगळ्यात मोठी निवडणूक भारताची आहे, अमेरिकेची आहे, त्याच्यामुळे त्याची चर्चा खूप जास्त होईल. बाकीच्याही छोट्या छोट्या देशांमध्ये अनेक ठिकाणी निवडणुका होत आहेत. काही निवडणुका रशियासारख्या, पुतीनसारख्या निवडणुका होत आहेत, ज्याचे व्हिडिओ आपण अनेक सोशल media वर पाहिले असतील. अमेरिकेसारख्या देशातही निवडणुका होत आहेत की जिथं कशा पद्धतीने वैचारिक डिबेट केला जातो, वैचारिक डिस्कशन केलं जातं, ते पण आपण पाहिलं असेल. आणि भारतासारख्या मोठ्या देशामध्ये देखील कशी निवडणूक होती आपण तेही पाहतो आहे. मला असं वाटतं की हे या सगळ्या प्रक्रियेत आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावा यासाठी मी खऱ्या अर्थाने आपल्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू सुरू होणार आहे. ई व्ही एम मशीनवर आपल्याला मतदान करायचं आहे. ई व्ही एम मशीनच्या शेजारीच तुम्हाला व्ही व्ही पॅट मशीन देखील आहे, म्हणजे आपण कोणाला मतदान केलं ते देखील आपल्याला लगेच तिथे कळणार आहे. आणि ही सगळी गोष्ट जी आहे ते मला असं वाटतं की आपल्याला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणून मी आपल्यासाठी नेमकं आलो आहे. खासदारांचे नेमके कामं काय, खासदारांनी काय केलं पाहिजे, आमदारांचे नेमके कामं काय, आमदारांनी काय केलं पाहिजे. आज आपल्याला अशी परिस्थिती झाली आहे की कोणाचे कामं काय हे आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण खासदाराकडूनही नगरसेवकाच्याच कामाची अपेक्षा करतो आणि नगरसेवकाकडूनही खासदाराच्याच कामाची अपेक्षा करतो. आणि हीच मला असं वाटतं की राजकीय जी साक्षरता आहे ती येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे मला माझ्या युवक मित्रांना आणि मैत्रिणींना समजून सांगायचं आहे आणि त्यांना सक्षम या भारताचं नागरिक करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्यांना सक्षम असा भारताचं नागरिक करण्याच्या प्रक्रियेमध्ये मी माझं योगदान या निमित्ताने देणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो की या loksabha निवडणुकीमध्ये मतदान कसं करावं, कुणाला करावं, का करावं याबाबत आपल्या मनात कुठल्याही शंका कुशंका असल्यास आपण खालील दिलेल्या नंबरवर Missed Call द्यावा आणि या उपक्रमात सहभागी व्हावं. मी आपल्याशी संपर्क करेल आणि आपल्याला या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपला एक भाऊ म्हणून, आपला एक मित्र म्हणून मी आपल्यासोबत राहील आणि आपल्याला मार्गदर्शन करेल. धन्यवाद.